आता लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे, सगळ्या टप्प्यांमध्ये अ, निवडणुका होत आहेत. तुम्ही राजकारण फॉलो करताय का? तुमचं काय म्हणणं आहे एकंदरीत या प्रक्रियेवर?
नाही, मला राजकारण कळत नाही, मला खेळता येत नाही, कसं खेळतात ते आपल्याला कळत नाही. अ, कुठल्याही राजकारणाशी माझा संबंध नाही, कारण मला ते कळतच नाही. पण ते जे काय चाललं आहे ते चांगलं आहे का वाईट आहे माहिती नाही. सामान्य माणसाला त्याचा उपयोग व्हावा चांगला,
बर.
सामान्य माणूस सुखी व्हावा, स्वस्ताही व्हावी. शिक्षण, मेडिकल, अन्नधान्य ह्या गोष्टी कॉमन माणसाला घेताना विचार करता, म्हणजे त्यांना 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 जो विचार पडतो तो त्यांनी विचार करू नये.
बरोबर.
न विचार करता त्यांना वस्तू घेता आली पाहिजे.
बरोबर.
दादरसारख्या एरियामध्ये कॉमन मॅनला स्वतःचं घर घेता आलं पाहिजे, एवढी सोय समाजकारणात.
पण नयनाताई, ते कसं शक्य आहे? दादरचे रेट तुम्हालाही माहिती आहे.
हो, म्हणूनच ते व्हायला हवं. नाही तर सामान्य माणसाने कुठं जायचं? का त्यांनी पालघरला जायचं? का त्यांनी डहाणूला जायचं? का त्यांनी खोपोलीला जायचं? का नाही त्यांनी दादरला जायचं? ही गोष्ट व्हायला हवी. सामान्य माणूस जर तुम्ही जवळ केलात तर तो अधिक प्रेमानं तुमच्या जवळ येतो आणि त्याचा उपयोग सगळ्यांनाच होतो, कारण तो बॅकबोन आहे समाजाचा. तेव्हा नुसतं श्रीमंत आणि नुसतंच गरीब असं नाही, तर सामान्य माणसांना सोयी मिळाल्या पाहिजेत. हे एक फार खंत आहे की कॉमन मॅन हा फार सुखी नाही आहे, हा दुःखी आहे.